पाचपावली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात वाहन चोरीच्या गुन्ह्यात पोलिसांनी मोठी यशस्वी कारवाई केली आहे चोरीत गेलेल्या दोन स्प्लेंडर गाड्या हस्तगत करून नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक करून त्यास न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहेत चला पाहूया या प्रकरणाची सविस्तर माहिती अठरा जानेवारी रोजी रात्री दहा वाजल्यापासून एकोणीस जानेवारी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान फिर्यादी भुवन जोगलेकर यांच्या घरासमोरील अंगणातून त्याच्या काळ्या रंगाच्या हिरो स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास के वीस अठ्यात्तरची चोरी झाली होती फिर्यादीच्या तक्रारीनंतर पाच पावली पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक चौरेचार दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला तपासादरम्यान पोलिसांनी तांत्रिक साधने व गुप्त माहितीचा उपयोग करून आरोपी राजकुमार सुनई याला अटक केली आहे त्याच्या ताब्यातून चोरीस गेलेली हिरो स्प्लेंडर गाडी आणि हिरो होंडा स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच एकतीस डी ए शून्य सात एकतीस जप्त करण्यात आल्या या दोन्ही गाड्यांची एकूण किंमत नव्वद हजार रुपये आहे काल एक फिर्यादी आहे वैशाली नगर का उसके घर के अंगण के सामने से एक गाडी चोरी गई है जसं डीपी पथक पता चला उन्होंने सब भांगा लिहि सीसीटीव्ही और आजूबाजू के डाउट के हिसाब से पेट्रोलिंग करते हुए उनको जो गाड़ी चोरी गई वो भी मिली है गाड़ी चोरने वाला नशे में था राजकुमार सुनाई करके बुद्ध नगर का है तो उसको पकड़ के इन्वेस्टिगेशन किया तो और एक भी गाड़ी मिली उसके पास से दो गाड़ियाँ चोरी किया हुआ रिकवरी किए करीब नब्बे हज़ार रुपये का दो गाड़ियाँ है तो कोर्ट भेज के आगे के तपास करेंगे उसमें कामगिरी में ऐसी कोकटे और भटकर मिर्जा है आगड़े बुर्डे और चौधरी इनकी टीम ने किए हैं लेबर रे लेबर की अशी समस्या इधर नशे में जो कुछ होता है वो नशेमिच किया है और नशे में जो क्राइम होता ही है इसे वो भी नशेमिच किया है, ये दो गाड़ी चोरी पुण्यगार रेकॉर्ड नाही है अब क्रिमिनल रेकॉर्ड नाही है वो नशे में जो किया है वो दोनों चोरी नशेमिच है तांत्रिक कौशल्य व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीला गजाळ करून नागरिकांचा विश्वास वाढविला आहे आरोपी सध्या न्यायालयीन पोटळीत आहे पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीबद्दल नागपूर शहरातील नागरिकांकडून त्यांचे कौतुक होत आहे अशाच महत्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज